आज गुरुपौर्णिमा अर्थात गुरुला वंदन करण्याचा दिवस. त्यानिमित्त शेगावात संत गजानन महाराज समाधीचे दर्शन घेण्यासाठी राज्यभरातून भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. महाराजांना गुरुस्थानी मानणाऱ्या हजारो भाविकांनी संतनगरीत आज गर्दी केली आहे. यामुळे मंदिराच्या परिसरामध्ये भक्तांची गर्दी झाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संत गजानन महाराज यांचे शेगाव या गावाची ओळख विदर्भातील पंढरी म्हणून आहे. आज गुरुपौर्णिमा निमित्त शेगावला गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी राज्यभरातून हजारो भाविक दर्शनासाठी येतात. आपली इच्छा बाबांकडे प्रकट करतात. गजानन महाराजांना आपला गुरु मानून त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी भाविक शेगावला येत असतात. आजही येथे मोठ्या संख्येने भाविक आले आहेत. यामुळे संतनगरी शेगावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. या परिसरातील पायी दिंडी गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच आज सकाळपासून शेगावात दाखल होऊ लागले आहेत. भाविकांनी पहाटेपासूनच मंदिराच्या बाहेर गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी रांग लावली आहे. एकंदरीतच गुरुपौर्णिमेनिमित्त आज शेगावात उत्साहाचे वातावरण आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्त शेगावला पायी वारी करणाऱ्यांची संख्याही लक्षणीय असते. आजही त्याचा प्रत्यय आला. अनेक भाविकांनी विजय ग्रंथाचे पारायण केले.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त आम्ही दर्शनाला आलेलो आहे. विदर्भाची पंढरी म्हणून आपलं शेगाव संस्थान खूप मोठ्या प्रमाणात एकदम छान स्वच्छता, तिथे इथे येऊन मन एकदम प्रसन्न वाटतं आणि गुरूंचा आशीर्वाद हा नेहमी आपल्या पाठीशी असायला पाहिजे म्हणून आम्ही इथे दर्शनाला आलेलो आहे. दरवर्षी आम्ही वारीत येत असतो, यावेळेस तसे आलेलो आहे, जमलं नाही तर.
आज गुरुपौर्णिमा आहे. आमचे गुरु म्हणजे हे गजानन माऊली. आम्ही दरवर्षी म्हणजे मी लहान असताना दर गुरुपौर्णिमेला आम्ही लहान असण्यापासून दर गुरुपौर्णिमेला येथे शेगावला येतो आणि इथे आल्यावर आम्हाला खूप प्रसन्नमय वाटतं.